नमस्कार माझ्या भावांना आणि त्यांच्या बहिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या लॉजिकल टॉक्स या युट्यूब चॅनलवरती. तर आज आपल्यासोबत आहे गरुड पुराणाचार्य हरिभक्त पारायण रोशन महाराज विधाते. तर आज आपण यांच्यासोबत अठरा पुराणांपैकी एक महत्वाचं पुराण म्हणजे गरुड पुराण याच्यावरती सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं लॉजिकल टॉक्स या युट्यूब चॅनलवरती.
नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम लॉजिकल टॉक्स यांनी मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल लॉजिकल टॉक्सचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
तर रोशन महाराज, तुम्ही आज आमच्या प्रेक्षकांना गरुड पुराण नावाचा जो ग्रंथ आहे याबद्दल थोडीफार माहिती सांगा, का जेणेकरून जी नव नव नवीन पिढी आहे यांना त्याच्याबद्दल थोडीफार माहिती होईल, कारण की याच्याबद्दल तर कुठं असं काही युट्यूबवरती वगैरे काही माहिती नाही. तर आपण याच्याविषयी थोडीफार नवीन पिढीला जानकारी द्यावी.
योगेश भाऊ, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. बघा, अनेक पुराण आहे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये.
हम्म.
त्या अनेक पुराणांपैकी महत्वाचे अठरा पुराण मानले गेलेले आहे आणि त्या अठरा पुराणांपैकी एक असलेलं महत्वाचं पुराण म्हणजे हे गरुड पुराण आहे. या गरुड पुराणामध्ये पाप, पुण्य, पुनर्जन्म किंवा आपल्या हातून घडलेलं काही कर्म असेल त्याचं फळ आपल्याला कोणत्या पद्धतीने भोगावं लागतं याची माहिती या ग्रंथामध्ये दिलेली आहे. तर या गरुड पुराणामध्ये संपूर्ण सखोल माहिती आपल्याला बघायला मिळते. आपण मनुष्य म्हणजे बघा, सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत अनेक प्रकारचे कर्म करतो. मग अनेक प्रकारचे कर्म करत असताना अनावधानाने त्याच्याकडनं पाप पण घडत असतं. मग शास्त्र असं म्हणतं की तुम्ही केलेल्या कर्माचं फळ तुम्हाला भोगावे लागेल. मग ते सत्कर्म असो किंवा दुष्कर्म असो, म्हणजे चांगलं कर्म जर केलं तुम्ही तर त्याचं चांगलं फळ भोगायला मिळेल आणि वाईट कर्म केलं तर त्याचं वाईटही फळ भोगावे भोगायला मिळेल. मग वाईट कर्माचं कोणतं फळ भोगायला मिळतं तर त्याची सखोल माहिती या ग्रंथामध्ये दिलेली आहे. हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं, वाचायला मिळतं.
आता तसं बघायला गेलं तर आता जनसामान्यांमध्ये किंवा जे असं ग्रंथांची जाणकारी असणारे माणसं यांच्यामध्ये गरुड पुराणाबद्दल असे बहुत म्हणजे खूप सारे गैरसमज आहे, त्याचं काय सांगाल तुम्ही?
सर्वसामान्यपणे समाजामध्ये रूढ झालेला जो गैरसमज आहे तो असा की हा ग्रंथ घरामध्ये ठेवू नये.
हम्म.
तर शास्त्रामध्ये जर तसं बघितलं तर असं काही वर्णन दिलेलं नाही कुठे.
म्हणजे हे घरामध्ये का ठेवणे याचं, म्हणजे तुम्ही तुम्ही काय ऐकलेलं आहे याचं, काय सांगाल का याच्यावरती?
हा, त्याच्याबद्दल जर तुमचा प्रश्न असेल तर याच्यामध्ये काय दिलेलं आहे की जर एखाद्या मनुष्याच्या हातून पाप कर्म घडलं तर त्याला पुढे कोणत्या जन्माला जाऊ शकतं, तो कोणत्या जन्माला जाऊ शकतो याची माहिती असल्यामुळे, आणि सुरुवातीचे जर अध्याय आपण बघितले तर ते सर्व पापी लोकांवरती तयार झालेले आहे.
हा हा हा
मग ते वाचल्यानंतर लोकांच्या मनामध्ये एक भीती निर्माण होऊ शकते असा एक लोकांचा समज आहे.
मग मी असं म्हणलं चालेल का, समजा असा पण गैरसमज असू शकतो की हा ग्रंथ पापांवर, पाप पुण्य याच्यावरती डिपेंड असल्यामुळं का ग्रंथाची विटंबना होऊ नये या कारणाने लोकांमध्ये गैरसमज असू शकतो की आपल्याला काही दोष लागू शकतो ग्रंथाची विटंबना झाली तर.
नाही, ग्रंथाची विटंबना जर तुम्ही म्हणाल तर तो विटंबना म्हणजे ग्रंथाचं काय होऊ शकतं, तर आपल्या घरामध्ये अचानक एखाद्या ठिकाणी तो ठेवला गेला आहे, त्याच्याकडे तो दुर्लक्षित गेला गेला आहे, असं नको व्हायला.
हा.
इतर ग्रंथांप्रमाणेच हा सुद्धा एक महत्वाचाच ग्रंथ आहे, तो आपल्या ग्रंथाच्या ठिकाणी तो ठेवला गेला पाहिजे.
हम्म.
पण मग लोकांच्या मनामध्ये कोणती भीती आहे की हा घरामध्येच ठेवू नये, असं काही दिलेलं नाही, किंवा याचं वाचनही करू नये इतर वेळी.
हा.
म्हणजे आता गरुड पुराणाबद्दल जर आपण विचार करतोय तर मृत्यू झाल्यानंतर दहा दिवसामध्ये हे गरुड पुराण त्या घरामध्ये वाचलं गेलं पाहिजे. मग असं कशासाठी? तर बघा, मृत्यू झाल्यानंतर काही कोणाचा आत्मा लगेच काही मुक्त होत नाही किंवा पुढच्या गतीलाही तो जात नाही. मग हा आत्मा असतो कुठे? त्या आत्म्याचा मृत्यू नंतरचा प्रवास म्हणजे काय, तर याची सगळी माहिती आपल्याला या ग्रंथातून मिळू शकते. मग एका अभ्यासाच्या दृष्टीने किंवा आपल्याला त्या ग्रंथाचं अवलोकन व्हावा म्हणून तुम्ही त्याचा जो मराठी भाग आहे त्या भागाचं आपण वाचन करू शकतो. बाकी काही एवढं विशेष असं अवघड काही नाही त्याच्यामध्ये.
हम्म. म्हणजे तुमच्या म्हणण्याप्रमाणे सर्वसामान्य माणूस किंवा एखाद्याला आवडीच वाचण्याची आवड असलेला पण तो वाचू शकतो.
हा, आपल्याला माहिती जर मिळवायची असेल, आता बघा एखादी चूक आपल्याकडून घडण्याच्या अगोदर जर आपल्याला कल्पना आली तर आपण सावधगिरीने वागतो.
हम्म. हम्म.
मग हा ग्रंथाचा जो मराठी भावार्थ आहे त्यामधून आपल्याला आपण आपलं जीवन सुधारू शकतो.
हम्म.
म्हणून मृत्यूनंतर जो हा ग्रंथ वाचला जातो तर त्याच्या पाठीमागचे कारण असं की गेलेल्या जीवाला, त्या जीवात्म्याला पण एक त्याच्या हातून जर काही कर्म घडलेला असेल तर त्यालाही चांगली सद्गती मिळते, आणि जे इतरही लोक जे ऐकणारे असतात त्यांनाही त्यांचंही जीवन सावधगिरीने किंवा त्यांना एक जीवनाला एक छान सुंदर असं वळण मिळू शकतं.
हे गरुड पुराण पुराण हा जो ग्रंथ आहे त्याचं एकंदरीत महत्व काय आहे आणि तो म्हणजे एखाद्या घरात मृत्यू झाला तो तो त्यावेळेसच का वाचला गेला पाहिजे?
बघा, गरुड पुराणाचं महत्व तर मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की अठरा पुराणांपैकी असलेलं एक आहे, त्यामुळे याला अनन्यसाधारण महत्व आहे. गरुड पुराण बघितलं तसा मोठा ग्रंथ आहे, पण त्यामध्ये एक प्रेतकल्प नावाचा एक खंड आहे. तो प्रेतकल्प नावाचा खंड एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर दहा दिवसामध्ये त्या घरामध्ये वाचन केलं पाहिजे. मग काय केलं पाहिजे? कारण दहा दिवसामध्ये हा माणसाचा मृत्यू झाल्यानंतर हा आत्मा हा कुठेही जात नाही, हा आत्मा त्या ठिकाणी असतो. मग त्या आत्म्यानं एकदा का या ग्रंथाचं कानावरती ते पडलं की त्याला पुढची मिळणारी योनी त्यामध्ये तो सुधारून वागू शकतो. हा एक महत्वाचा मुद्दा. त्यानंतर दहा दिवसामध्येच का वाचावं, तर घरामध्ये दुःखी वातावरण असतं आणि घरामध्ये अनेक चर्चा मी बघितलेल्या आहे की चर्चा इतर चर्चा होण्यापेक्षा मृत्यूवरती चर्चा चालू असतात. मग चर्चा होत असताना काही महत्वाचे विषय जर लोकांना कळाले तर त्यापासून नक्कीच त्यांच्या जीवनाला फायदा होऊ शकतो. म्हणून हे त्या दहा दिवसामध्ये वाचावं, जेणेकरून जाणाऱ्या आत्म्याला, गेलेल्या आत्म्यालाही सद्गती मिळेल आणि ऐकणाऱ्याला पण त्याचं जीवन सुधारून वागता येईल. असे आपल्याला या ठिकाणी गरुड पुराणाचं महत्व सांगता येईल. म्हणून हा ग्रंथ दहा दिवसामध्येच वाचला पाहिजे. आता अनेक ठिकाणी लोक मला असं पण म्हणतात की तेराव्यापर्यंत वाचन करा, पण या ग्रंथाचा जर शेवटचा अध्याय आपण बघितला तर या शेवटच्या अध्यायामध्ये स्पष्ट असं सांगितलेलं आहे की मृत्यूच्या नंतर हा दहा दिवसामध्ये हा ग्रंथाचं वाचन करावं.
अच्छा, म्हणजे एक सर्व आपण विचार केला तर ही एक संधी साधून आणायची असती. म्हणजे जे जीवित व्यक्तीला त्याच्या कर्मांचं एक म्हणजे आपण सांगू शकतो जीवित व्यक्तीला त्याचे कर्म कसे करावे भविष्यात याची पण माहिती भेटते आणि एक मृत्युमुखी पडणं मृत्यू झालेल्या व्यक्तीला त्याची सद्गती कशी प्राप्त होईल, त्याला आत्म्याला शांती कशी लाभेल.
हो नक्की, हो नक्की.
अच्छा.
म्हणजे बघा, ज्यांनी गरुड पुराण ऐकलंय, आता आपल्या चर्चेमध्ये अजून पुढे विषय येतीलच की गरुड पुराण वाच वाचताना किंवा गरुड पुराणामध्ये असं काय दिलेलं आहे का माणसाचं जीवन सुधारू शकतं.
हम्म
तर बघा, आपण चालता चालता पायाखाली एखादी मुंगी जरी आपल्याकडून मेली आपल्या पायानं तरी आपल्याला पाप घडतं.
हम्म
मग दुसऱ्या जीवाचा दुसऱ्या एखाद्या जीवाचा आपल्या अजून प्राण गेलाय, मग शिक्षा तर आपल्याला मिळणारच. पण जर आपण त्याचं प्रायश्चित्त अगोदरच करून घेतलं, क्षमा याचना मागितली, तर तो दोष आपल्याला लागत नाही. मग हा दोष कसा लागणार नाही, याचं निवारण कसं करायचं, हे सगळं या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे.
हम्म. तर बघायला गेलं तर आता सध्या तुम्ही बघू शकता इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, युट्यूब, सोशल मीडियाचा जास्त क्रेज चालू आहे नवीन पिढीमध्ये.
बरोबर.
तर असंच स्क्रोल करता करता एखादी रील किंवा मीम्स अशी पण येऊन जाती की मित्रांनो आपलं खूप पाप झालंय, आपल्याला गरुड पुराणामध्ये तेलात तळून अशी अशी सदा सदा लिहिलेली आहे. तर हे काय नेमकं याच्यावरती तुम्ही सांगाल का थोडंफार?
हो, मी याच्यावरती नक्कीच सांगू शकतो की सध्या सगळ्यात तरुण पिढी ही युट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, याच्यामध्ये बऱ्यापैकी गुंतून गेलेली आहे. आणि स्क्रोल करत असताना अनेक रील्स आपण बघतो, त्याच्यामध्ये गरुड पुराणाला संदर्भामध्ये किंवा माणसाच्या आत्म्याचं असं होऊ शकतं, तुम्हाला ही गती मिळू शकते, असे रील्स आपल्याला बघायला मिळतात. खरं बघायला जर गेलं तर गरुड पुराणामध्ये अनेक प्रकारचे पाप आणि अनेक प्रकारच्या पापाची मिळणारी वेगवेगळी शिक्षा दिलेली आहे. त्यामध्ये याही शिक्षेचा उल्लेख आहे की आपल्याला तेलामध्ये कधी तळलं जातं, त्यानंतर आगीच्या कुंडामध्ये कधी भाजलं जातं, ही सुद्धा त्यामध्ये आपल्याला माहिती मिळते. पण ही माहिती जेव्हा आपण शास्त्राच्या आधाराने सांगतो तेव्हा त्याच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे.
हा, गोष्ट आहे की अशी पण सजा आहे की तेलात तळून वगैरे.
हा, मृत्यूनंतरच्या आत्म्याला मिळणारी ही पण सजा त्यामध्ये सांगितलेली आहे. पण आता अनेक चॅनल आले असतील, रील्स वाले असतील, आपण जर बघितलं तर ते एक विनोदाच्या माध्यमातून या गोष्टीकडे बघताय.
हा, विनोदाच्या माध्यमातून बघ.
तर सर्व सोशल मीडिया वापरणाऱ्यांना आणि व्हिडिओ बनवणाऱ्यांना माझी विनंती असेल की त्यांनी आपल्या धर्माचा, आपल्या ग्रंथाचा कुठल्याही प्रकारचे विनोदाच्या बाजूने या ग्रंथाकडे बघायला नाही पाहिजे, कारण अतिशय महत्वाचा जीवनाला कलाटणी देणारा हा ग्रंथ आहे. त्यामुळे तितकी काळजी तरी सध्याच्या तरुण पिढीने घ्यायला हवी, अशी एक माझं मत आहे.
तुम्ही अतिशय सुंदर अशी गरुड पुराणाबद्दल माहिती दिली, याबद्दल लॉजिकल टॉक्स या चॅनलकडून आपले धन्यवाद.
तुमचे पण मनापासून धन्यवाद. खूप सारे प्रश्न विचारले, बोलण्यासारखं खूप काय आहे, पण वेळेचं बंधन असल्यामुळे आज आपण या ठिकाणी थांबूया.
हा, प्रयत्न करू आपण की पुन्हा एकदा आपण गरुड पुराणावरती सविस्तर अशी चर्चा करू.
चालेल, नक्कीच.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.